आपल्या मुलांनी शिस्तप्रिय असावं, आपली प्रत्येक गोष्ट ऐकावी असं प्रत्येक पालकांना वाटत असतं. जर त्यांना आत्ताच शिस्त लावली नाही तर ते कदाचित आपलं ऐकणार नाहीत, मोठं झाल्यानंतर आपल्या डोक्यावरती येऊन बसतील अशी कुठेतरी भीती त्यांना वाटत असते. आणि हीच भीती त्यांना मुलांना शिस्त लावण्यासाठी भाग पाडते किंवा ते झगडताना दिसतात. मग साम, दाम, दंड, भेद वापरून ते मुलांना शिस्त लावायला जातात. पण या शिस्त लावण्याच्या प्रक्रियेमध्ये त्याचा परिणाम मुलांवरती काय होतो हे तपासून पाहणं गरजेचं आहे. ही एक खूप सहज, साधी, सोपी प्रक्रिया आहे जर आपल्याला काही गोष्टी माहीत असतील तर. त्यामुळे मुलांना शिस्त लावण्यासाठी नेमकं आपण काय करायचे याच्या 3 टिप्स मी आज तुम्हाला देणार आहे. पहिली म्हणजे तुम्ही तुमच्या मतावरती ठाम राहा. एखादा नियम तुम्ही ठरवलात तर तो नियम कोणत्याही परिस्थितीमध्ये बदलू नका. उदाहरणार्थ, मुलांना तुम्ही सांगितलं की तुम्हाला आईस्क्रीम फक्त रविवारी मिळणार आहे. मग मुलं वीकडेजमध्ये आईस्क्रीम मागायला लागले तर आईस्क्रीम द्यायचं नाही. मग त्याने कितीही आरडाओरड केला, चिडचिड केली, रडारड केली तरीसुद्धा आईस्क्रीम द्यायचं नाही. जर आपण त्यांना आईस्क्रीम दिलं तर त्यांना लक्षात येतं की जी गोष्ट मला हवी आहे ती गोष्ट मिळवण्यासाठी मी जेव्हा रडतो तेव्हा ती गोष्ट मला आपोआप मिळते. आणि मग ती गोष्ट मिळवण्यासाठी प्रत्येक वेळी ते रडारड करायला सुरुवात करतात. आणि मग आपण प्रत्येक वेळी जर ती गोष्ट देत गेलो तर तो रूलच राहत नाही आणि मग शिस्तसुद्धा लावली जात नाही. त्यामुळे आपण थोडासा संयम ठेवून आपल्या मतावरती ठाम राहिलो तर मुलांनाही कालांतराने समजतं मी कितीही रडलो तरी मला हव्या त्या गोष्टी मला मिळत नाहीत किंवा ज्यावेळी मला सांगितलेलं आहे त्याचवेळी त्या गोष्टी मिळणार आहेत. मग ते हळूहळू तो रूल फॉलो करायला लागतात. दुसरी गोष्ट म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी निग्लेक्ट करायला शिका. लहान मूल आहे, त्यांची एक बसण्याची, वागण्याची, उठण्याची, बोलण्याची एक पद्धत असते आणि आपण मोठी माणसं एक आपली एक पद्धत वेगळी असते. मग आपल्याला असं वाटत असतं की त्यांनी असंच बसावं, असंच बोलावं आणि मग आपण सतत त्यांना छोट्या छोट्या गोष्टींसाठी इन्स्ट्रक्शन द्यायला लागतो आणि मग त्यांना त्या गोष्टी आवडत नाहीत किंवा त्या गोष्टी इरिटेट करायला लागतात. आपल्यालाही बघा ना, आपण एखादं काम करतोय आणि मागून आपल्याला सतत कोणीतरी इन्स्ट्रक्शन देते, तू असं करू नकोस, तू तसं करू नकोस, हे असंच कर, मग आपल्याला ते आवडेल का? डेफिनेटली आवडणार नाही. एक्झॅक्टली मुलांसोबत पण हेच होत असतं. त्यामुळे ज्या गोष्टी खरंच काही खूप मॅटर नाही करणार आहेत त्या गोष्टी निग्लेक्ट करता आल्या पाहिजेत. Let them enjoy their childhood. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, ज्या गोष्टी तुम्ही मुलांना सांगताय त्या तुम्ही स्वतः फॉलो करताय ना हे तपासून पाहणं गरजेचं आहे. मुलांनी सगळ्या भाज्या खाल्ल्याच पाहिजेत म्हणणारे तुम्ही जर कारल्याची भाजी हळूच ताटातून काढून ठेवताय तर ती गोष्ट मुलं ऐकणार नाही आहेत. त्यामुळे मुलांनी ज्या गोष्टी फॉलो कराव्यात असं तुम्हाला वाटतंय त्या गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये फॉलो करता की नाही हे नक्की तपासून बघा. तुम्ही करायला लागलात की तुम्हाला पाहून मुलंसुद्धा त्या गोष्टी करणार आहेत. ह्या टिप्स आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.